चेंबूरच्या मल्हार हॉटेल समोरील डी के सांडू मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून एम पश्चिम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. रस्त्यावर पाणी साचल्याने खड्डे दिसत नाहीत, त्यामुळे खड्ड्यात पडून दुचाकीस्वारांचे अपघात होत आहे. अशीच अवस्था संपूर्ण चेंबूरची झाली असल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत यांनी केला आहे. पालिकेच्या कारभाराविरोधात राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष दीपक सावंत यांनी मंगळवारी भर पावसात खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून आंदोलन केले.
तिथे काल एक अपघात झाला मोठा. एक महिला या अपघात गाडीतून पडली आणि तिचे पाय फ्रॅक्चर झाला. मी महानगरपालिका जाहीर निषेध करेन. करोड रुपयाचा फंड हे रोडच्या नावाने हे करतात आणि पूर्ण भ्रष्टाचार केला आहे महानगरपालिकेने. त्याच्यावर याची चौकशी व्हायला पाहिजे, आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे.